तर बघा, अभि टाकीवर चढलाय बघा.
हे बघा.
अभि, पडशील ना बाळा.
उतर खाली.
गाडा.
उतर, उतर.
नाही का?
आता कशी उतरतो? उतर. ऐ, उतर.
आणि ते पण रागाला चढला.
मामानं रागवल्यावर रागाला तर टाकीवर चढलाय.
होय भैया.
हा.
का रागवलास?
शोलेचा विरू बनतो काय?
ते देवाच्या ह्याच्यामध्ये बसला रे,
पितो.
ताटामध्ये बसला देवाच्या.
चला चला, उतरा. नाही चढा आता, चल. लय राग येतो. चल तिकडा. हां, बसा. चला, चहा पिऊ, चला. हां, नमस्ते करा.
नीट म्हण, काहीच कळना मला. तर बघा, अभि टाकीवर चढलाय बघा.
हे बघा.
अभि, पडशील ना बाळा.
उतर खाली.
आणि ते
उतर, उतर.
नाही का?
आता कशी उतरतो? उतर. ऐ, उतर.
आणि ते पण रागाला चढला.
मामानं रागवल्यावर रागाला तर टाकीवर चढलाय.
होय भैया.
हा.
का रागवलास?
शोलेचा विरू बनतो काय?
ते देवाच्या ह्याच्यामध्ये बसला रे,
पितो.
ताटामध्ये बसला देवाच्या.
चला चला, उतरा. नाही चढा आता, चल. लय राग येतो. चल तिकडा. हां, बसा. चला, चहा पिऊ, चला. हां, नमस्ते करा.
नीट म्हण, काहीच कळना मला. काय करलायस तू?
उतर.
खाली उतर. या माय खाली. अभि, यग माय पडतय खाली, ये खाली उतर. या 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 या. हा, उतर. भूर चाललो आम्ही, भूर. Bye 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 bye.
चालू मग मी भूर जाऊ जाऊ, चालू चालू मी. चला.
चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? कौन है सबसे? पापा. सबसे प्यारा कौन है?
त्यांना टू टू म्हणाले.
अभि काय करतोय अभि? One one two. अभि, वन टू म्हण. One two, one two, one.
गाणं चालू आहे त्याचं.
गाणं म्हणतोय, गाणं म्हणतोय अभि माझं. लू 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 लू. या मम्माकड, मम्माकड या.
1 2.
हो, काय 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 काय, कुठं कुठं आता रांगणार आहे का तू? या बाई, ऐ.
खाली काय तर दिसलं त्याला.
बॉल.
B for.
कात्री कोणी ठेवली रे खाली पिल्या?
कोण ठेवते?